काशे, अगे हे काशे, जरा लवकर उरक.
काय हो वरडताय? आवरू तर द्या मला. थांबा जरा 5-10 मिनिटं.
5-10 मिनिट आवर. अगं झालं का 5-10 मिनिट?
काय बाई माणूस आहे, आवरून पण देत नाही. झालं झालं, फक्त 5 मिनिटं थांबा, आलेच.
हा, हीच कायमचीच बोंब आहे. असंच म्हणते 5-10 मिनिटं, लावते 2 तास. ह्या बाईचं कायम नाटक आहे बघा. 5 मिनिटं म्हणते आणि 2 तास लावते. अख्खा वेळ ना वेळ जायला लागला. अगं काशी, उरकते का?
आले हो.
आले हो आले हो, कवाच चाललंय. आता बघा मी एकटा जाऊन येईल मग.
काय हो तुमची काय कटकट हो तुमची? हा?
काय
मला आवरून तर देत जावा ना जरा.
कशाची कटकट? किती वेळ झाला वाट बघत बसलोय. पर दोन पाय आलो ना मी.
बाथरूम तिकडे, इथं काय करत होते सकाळ सकाळ?
वाट बघून बसलो खाली.
वाट बघून नुसती घाई घाई घाई, जावा तवा नुसती घाई असते.
आता लागली परत वरडायला. कुलूप घे, दरवाजाला लाव.
तुमच्या नादात राहतंय कुलूप बिलूप सगळं. थांबा.
अगं सापडते का नाही कुलूप?
सापडलं ना, सापडलं ना, का घालू डोक्यात.
डोक्यात नको घालू, दरवाजाला लाव. एक आशे, ते दरवाजाला कुलूप नीट लाव. मागच्या वेळेस पण असंच लावलं, उघडा राहिला होता दरवाजा.
मलाच बोला. अहो, तुमचं कुलूप आहे का शान? चावी लावली तरी उघडच आणि नाही लावली तरी उघडच.
ग बस, तुला नुसता बोलायला मुद्दा पाहिजे. काय झालं की आली माझ्यावर, काय झालं की आली माझ्यावर.
हा, तुमच्या येऊ ना तर कुणा येऊ?
हे बाबा, माझ्यावरच ये, पुढचं काय बोलू नको.
चला लावते कुलूप.
नीट लाव, नीट लाव.
कटकट बंद करा, नाही तर मी येणार नाही मग.
घाल चप्पल.
वा वा वा, हायच ती तुटकी चप्पल. अहो, हजार वेळा सांगितलं ती चप्पल बदला म्हणून, तरी माणूस सुधरत नाही. तसलीच फाटकी घालून हिंडत आहे गावभर.
ए बाबा, चप्पल घ्यायला गेलो की पैसे नसतात माझ्याकडे.
हा, जवा तवा नुसती भेकच लागलेली.
चल, उशीर होईल, नको इथं बोलत बसू.
हा चला.
धडकरतीय काळजाची नाडी,
येते का चालता? तुम्हाला ना चपलीने धुतला पाहिजे फलबडत मला पाडसाल. आई चावी ठेवा आणि पाडू नका कुठं.
दे. अजिबात नाही.
येताय का? येताय येताय चालता?
चालतोय ना मी कसाच पण.
हा, स्वतः पडू नका आणि मला पाडू नका. तर चाललोय कुठं काय यांची नुसती कटकट कटकट. काय हो तुमच्या ह्या चपलीमुळे जिथं तिथं माझी इज्जत जाती.
इज्जत जाते, ठेवली का माझी इज्जत?
काय म्हणले?
अगं तू माझी लई इज्जत करते.
हा चला.
हा मग. हा
याच्या लग्नाची वरात जाई त्याच्याच दारात, याच्या लग्नाची वरात जाई त्याच्याच दारात, याची लाडाची कोंबडी हंड त्याच्या घरात, याची लाडाची कोंबडी
खरंय तुमचं.
हा मग.
बरं झालं, दर्शन पण चांगलं झालं.
हा दर्शन पण झालं नाही तर.
अहो इकडं माझी चप्पल आहे, हो इकडं. हो काय बघताय?
काय नाही ग काशे, मी काय म्हणतोय, सकाळ तुम्हाला लय जापलाय चपलावरून.
हा मग?
इथं बघ ना बूट आहे, चपला आहेत, यातला एखादा बूट घेऊ का?
अहो तुम्हाला काय अक्कल आहे का नाही? हा कधी उभ्या आयुष्यात बूट घातलाय का? हा चालले बूट चोरायला. चोरायचं तर नीट तर चोरा.
हा मला नाही ना अक्कल, म्हणून तुटला माझ्या पायजाम्याचा बक्कल.
तुम्हालाच नाही अक्कल. अहो पायजमाला असतो का बक्कल?
तुझं लय द्या नाही पायजाम्यावर.
काय पण बोलू नका, देवळात आलोय.
हा मी काय करतो, बूट नाही घालत मग चप्पल घेऊ का, लय चांगली.
अहो तुम्हाला कळत कसं नाही हो सांगितलेलं? असं काय चपला बिपला चोरायचे नसत. लोकांची दरिद्री कशाला घेताय हो?
काय नाही होत, काय पण बोलायला लागले.
तुम्हाला ना किती सांगितलं तरी ऐकणारच नाहीये तुम्ही. अहो लोकांचा शिव्या शाराप तळतळत नसतोय घ्यायचा. हा
हा एक काम करतो ना मग, त्या चप्पल बरं आहे ना 10 रुपये ठेवतो, मग तू शिवून चांगली घालल तरी.
बया माझा नवरा किती चांगला आहे. माझ्या नवऱ्याला किती अक्कल आली. हा ज्याची चप्पल आहे त्याचा किती विचार करतोय.
मग आपलं असतंय, अजिबात फुकटात नको आपल्याला काय कोणाचं.
चला.
चला.
हो आता 10 रुपये ठेवायला आहे का जवळ? आणलंय का काय?
हाला काय नसू दे, जाऊ दे असंच.
चला
हा घालू का घालू?
घाला आता. काय तुमच्या पुढे कुणाचं चाललंय का काय?
हायला भारी वाटते का ही चप्पल घातलाय ना?
हा
हायला काशी लय भारी वाटतो का चप्पल घातल्यावर.
चला आता पटकन.
अहो काय झालं?
काशे, अरे का असं होतं?
अहो अशी काय येड्यावानी चालायला लागले लोक. अहो काय सांगायचंय, त्यांनी ना चप्पल.
अगं गप बस ना, चल.
काय नाही का तरी सांगत होते मी, अहो लोकांची चप्पल चोरू नका, दरिद्री असते, ऐकतय कोण? हा? आणि हे काय झालंय तुमचा पुष्पा?
अयो पुष्पा, हे काय असतंय पुष्पा?
अहो पुष्पा ते साऊथ पिक्चर माहित नाही वे तुम्हाला? हा, मला वाटते तुम्ही साऊथच्या डायरेक्टरची चप्पल चोरली असणार आहे. हा
अगं काय बोलते आता
जागेवर तर थांब की. हा अहो पण मी म्हणते मराठी डायरेक्टरची तरी चप्पल चोरायची ना, मराठी पिक्चर वाल्यांची.
हे पिक्चरचे लाडके, चल. ही माझा हलतोय सारखं खांदा.
हलतोय सारखा खांदा.
काय अयो, कधी थांबल ग हे?
मला नाही माहिती कधी थांबल हे असलं काहीतरी उगाचच. हा
तुला काही नवऱ्याचं काय आहे का नाही?
काय म्हणल्या मावशी? अहो काय सांगू, थांबा मी आले तिथं सांगाय तुम्हाला.
अगं हे ते कुणाला लागले सांगायला?
अहो काय झालं, रात्री 12 वाजता त्यांनी ना पुष्पा पिक्चर बघितला आणि तेव्हापासून असे चालत्यात.
हा पुष्पा झुके गणेश साला, झुके गणेश साला.
हा लय मनाव घेतलंय. हो का असंच करतात. हा येते.
काशे, तुला की विचारू का?
हा काय? हा विचारा ना.
मला आता असं झालंय, मला वर चढता येईल का ग?
हा अयो कुठं?
पायऱ्यांवर.
हा असं म्हणा की मग बया.
तुला कुठं वाटलं?
तुमचं तर ना. अहो पण मी म्हणत होते ना जरा मऊ मऊ बघून चप्पल चोरा, पण ऐकतय कोण माझ?
मोमो बघून चप्पल चोरा. मी मोमो बघून चप्पल चोरतो आणि मग त्यांनी माझा सुजू द्या चांगला गाल.
काय सुजत नाही गाल, तुमचं चांगलं केलं पाहिजे लाल.
काय
चला गाल.
काशे, अरे थांब की जरा. अगं काशे, मला हात तरी दे.
हा द्या.
घ्या.
अहो तंगडी कुठं द्या, आता हात द्या ना.
अगं ही वाकड झाल्यापासून मला हात आणि पाय काहीच कळा नाही.
हातान पाय द्या, तंगडी देताय. चला चला. उघडा दार.
काय?
हो बाबा,
अयो चैन कुठे गेली?
शीत ठेवली होती, फार बिघडला यो माणूस.
तू उघड, तू उघड. आता मी कसा उघडणार?
अहो कवर हे असं असं हलणार डुलणार आहे, जागेवर तरी थांबा की जरा गाडी.
अगं पुष्पा झालाय, मला लवकर घरात जाऊ दे.
अहो ते पुष्पा बी एवढे नखरे करत नव्हता, जरा जावा.
तुला काय करायचंय?
धडधड करतीय
मला वाटतंय ना हे सगळं ह्या चपलीमुळेच झालं असणार आहे. कोणाची पनवती आणली या बाबांनी. माझं ना कधीच या माणसाने ऐकलं नाही, पण मी पण काशी आहे. तुला अशी लांब फेकून देते ना, कुणाला सापडलेच नाही पाहिजे चप्पल. जा तू पण.
ए, अगं काय करते इथं?
हा? काय नाही, बसले होते जरा टेन्शन मध्ये.
टेन्शन मध्ये? आणि काहीतरी आपटल्याचा आवाज आला.
दिली फेकून ती आणलेली दरिद्री चप्पल.
काय? अगं बाबो, ती चप्पल फेकून दिली वय.
हा हा मग काय ठेवत असते बाई मी.
अगं पण कशाला?
कशाला म्हणजे तिच्यामुळे तर तुमची ही अवस्था झाली.
अगं तसलं काय नव्हतं झालं पुष्पा बिष्पा.
मग
अगं माझी जरा शिरा अवघडली होती पायाची, जाऊन जरा आडवं पडलं तर झाले ना नीट.
अयो असं झालं वय. मी दिलं चप्पल फेकून.
बरं झालं, आता एक ठेवली ती जुनी देवळात, हा, आणि आता ही आणली कशी तरी चोरून, तर ही दिली फेकून, मी वापरायचं काय?
काय नाही आता बिन पायाचं हिंडायचं. हा आणि ती बरं झालं फेकून दिली. लई घाण सवय लागली तुम्हाला असलं काय वागायची, परत वागणारच नाही असं तुम्ही.
वागणार नाही बाबा, तसं नाही वागायचं. लय कसं तरी होतं, सारखं असं असं होतंय हाय ना.
नाही तुम्ही ऍक्टिंग करत होते, मला माहिती नाही. पुष्पा पुष्पा मुद्दा म्हणून गमत घेता काय माझी.
अगं दुखत होता पाय, म्हणून म्हणलं चला जरा बरं वाटतंय असं चालायला.
टाइमपास करायलाच जमतो तेवढा.
बरं ऐक ना, आता एक काम करू का?
हा काय हो?
आता मला काय चप्पलच नाही घालाय, एक तुझ्या बापाची चप्पल चोरू का?
हा माझ्या बापाची. हा चोरा ना, चोरा ना तुम्ही माझ्या बापाची चप्पल. हा मुळा उठलाय.
लाखाचे 12,000 करायला नाही हो एक. अरे सोड. भारी भारी लय भारी माझी वैतागवाडी, भारी भारी लय भारी माझी वैतागवाडी, भारी भारी लय भारी माझी वैतागवाडी, भारी भारी लय भारी माझी वैतागवाडी.